राम राम मंडळी, सगळ्यांचं परत एकदा स्वागत. तर आपण आजूबाजूला बघत आहात, आज आपण आहोत आत्याकडे म्हणजे आईकडे, आणि सगळीकडे निसर्गरम्य आणि खूपच आनंदमय असं वातावरण दिसत आहे. तर आजचं कारण देखील तेवढंच चांगलं आहे, कारण आज सध्या मघा नक्षत्र चालू आहे आणि या मघा नक्षत्रामध्ये मूग आणि चवळी जी मृग नक्षत्रामध्ये पिरलेली असते आणि ही हलकी असल्यामुळे या काळामध्ये ती खाण्यायोग्य होते आणि त्यांना शेंगा लागतात, शेंगा भरलेल्या असतात आणि या शेंगांपासून एक आगळा वेगळा गावाकडे पदार्थ बनवला जातो, त्याला म्हणतात फुलंगा. तर हा फुलंगा या काळामध्ये खूप प्रसिद्ध असा जुना पदार्थ आहे आणि खूप आवडीने खाल्ला जाणारा आहे, कारण या काळामध्ये सगळीकडे हिरवगार असं वातावरण असतं, ऊन पाऊस ऊन पाऊस असं असतं आणि निसर्गाला जणू आनंद झालेला असतो, तसाच आनंद आपल्याला देखील झालेला असतो आणि या वातावरणामध्ये खूपच आवडीने बनवला जाणारा असा फुलंगा पदार्थ आहे. तर आता आपण चवळी आणि मूग यांच्या ओल्या शेंगा तोडायला आलो आहोत. तर सर्वात आधी आपण चवळी कशी असते ते बघूया. तर ही आहे वाडी चवळी, याला गावठी चवळी देखील म्हणतात. हे बघा, अशा या चवळीच्या शेंगा, अशा ओल्या शेंगा ज्याचे जे दाणे आहेत, ही बघा अशी ही ओले असतात, असे शेंगा घ्यायच्या आहेत, या अशा शेंगा घ्यायच्या आहेत. तर या चवळीला फूल बघा किती सुंदर आलेलं आहे. या प्रकारे ही कच्ची शेंगा आहे, याची भाजी बनवतात. त्यानंतर या चवळीच्या पानांची पण भाजी बनवली जाते आणि अशी भरलेली शेंगा आहे, याच्यामध्ये सुंदर असे दाणे असतात. या दाण्यांचा आज आपल्याला फुलंगा बनवायचा आहे. तर बघा, असं हिरवीगार शेतं सगळीकडे दिसतात. आत्ता सध्या मघा नक्षत्र चालू आहे आणि या मघा नक्षत्रामध्ये निसर्गाला जणू आनंद झालेला असतो आणि असाच आनंद आपल्याला देखील झालेला असतो. आणि या आनंदाच्या भरामध्ये खेड्यामध्ये अनेक वेगवेगळे पदार्थ बनवून खाल्ले जातात. त्यातलाच हा एक पदार्थ म्हणजे फुलंगा. तर हा फुलंगा तेवढा नावाप्रमाणेच खायला देखील भारी आहे. त्यानंतर आपल्याला दुसरा पदार्थ लागतो तो म्हणजे मूग. तर आता मुगाच्या शेंगा देखील आपल्याला तोडायच्या आहेत. हे बघा, हे आहे गावठी मूग. हे बघा, अशा पक्क्या झालेल्या शेंगा अशा तोडून घ्यायच्या आहेत. तर हा आहे मुगाचा फुलोरा. हे बघा किती भारी फुलं आलेले आहेत मुगाला.
हे बघा किती भारी शेंगा आहेत आपल्याला दिसत आहेत. तर अशा परिपूर्ण झालेल्या आहे बघा, या अशा घ्यायच्या आहेत. या बघा इथं पण किती भारी आहेत, या बघा. तर बघा ही आहे परिपूर्ण झालेली मूगची शेंग. परिपूर्ण झालेली शेंग अशी काळी होते आणि अशी काळी झाले की मूग तयार, मुगाच्या दाना त्याच्यामधून बाहेर पडत असतात. ही मूग असं उन्हामध्ये तापल्यानंतर त्याची शेंग जी आहे अशी फुटते आणि दाणे अशी बाहेर पडतात. तर असे आपोआपच याचं नैसर्गिक देखील बीज प्रसरण होत असतं. तर आपण आवश्यकतेनुसार शेंगा तोडलेल्या आहेत.
आमचं छोटं बाळ.
तर बघा या वाळलेल्या शेंगा आहेत, याच्यातच हिरव्या निघालेल्या शेंगा तोडून घ्यायच्या आहेत आणि याच्यातले दाणे काढायचे आहेत बघा असे.
अरे मेरा भी बोलो, मुझे तो कोई देख भी नहीं रहा है।
इथं चार पिढ्या बसलेल्या आहेत. तर ही बघा ही आदिती, ही आदितीची मम्मी, ही आदितीची मम्मीची मम्मी आणि ही आदितीची मम्मीची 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 मम्मी,
हे हे मैं हूँ और ये मेरी मम्मी है और ये मेरी मम्मी की पर दा, दादी है और ना
तर दादी
ये मैं हूँ और ये मेरी मम्मा है और ये मेरी पर दादी है और ये मेरी पर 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 दादी है,
दादी नाही, नानी.
नानी, मम्मी की मम्मी की मम्मी, मतलब पर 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 दादी है।
अशी पर दादी आहे, पर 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 दादी आहे. हे बघा अशा चार पिढ्या बसलेल्या आहेत. तर शेंगा कशा सोलायच्या आहेत आपण बघूया. हे बघा या चवळीच्या शेंगा आहेत. तर असे पीळ पाडून असे पीळ पाडायचं आणि पटकन शेंग सोलले जाते बघा अशी. तर बघा मुगाच्या पण कशा सोलायच्या, अशी पीळ पाडायची अशी आणि अशा सोलायच्या आहेत. तर याप्रमाणे आवश्यकतेनुसार शेंगा सोलून घ्यायच्या आहेत.
अरे बाबा ते नको घेऊ ते.
भाई लोग मुझे भी लाइक शेयर सब्सक्राइब किया करो। Bye bye.
तर बघा असं आपण मूग आणि चवळी एकत्रित करून घेतलेली आहे, निसून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यात काय काय टाकलेलं आहे बघा, हिरवी मिरची, त्यानंतर असं लसूण टाकलेलं आहे थोडं. तर आज आपण फुलंगा जुन्या पद्धतीने बनवतो आहोत. हे बघा जात्यावर दळून, त्याच्यानंतर आपण कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर आणि असं दळून घ्यायचे आहे.
तर असं दळून झालेलं पीठ असं जमा करून घ्यायचं आहे. हे बघा,
तर हे बघा, हे आपण बनवतोय दाथरं. त्याच्यासाठी असं तुरच्या झाडाच्या गाड्या असं ठेवायच्या असतात. इथं माप घ्यायचं आणि मग असं तोडायचं आणि असं टाकायचं मध्ये असं. तर हे बघा, आपलं हे असं बनवलं गेलं आहे. आता याच्यावरून आपल्याला फांग्या आणि इथं वड्या ठेवायचे, फुलगा, हां फुलगा ठेवायचे. त्याच्यात आप आपल्याला खाली पाणी टाकायचे, मग वरतून फुलगा ठेवायचे.
बघा आपले पीठ दळून रेडी आहे. त्याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत आपण. चवीनुसार मीठ, आवडीनुसार तिखट, अशी हळद घेतलेली आहे पिठाच्या प्रमाणानुसार, आणि थोडा घरगुती मसाला घ्यायचा आहे. आणि त्यानंतर अशा पानांना आपल्याला बेसन लिपायचं आहे, त्याच्यासाठी याला तेल लावून घेतलेलं आहे. तर असं मीठ आपण मिक्स करून घेतोय.
हम्म.
तर पानांना असे छिद्र पाडून घ्यायचे आहेत हातानेच. त्यानंतर याला तेल लावून घ्यायचे आहे, गोड तेल. त्यानंतर हळद,
मीठ टाक.
हम्म.
काय देखतर बाबर मीठ टाक.
असा मसाला, मीठ कमी झालं असेल तर टाकून घ्यायचं.
बरोबर.
त्यानंतर तिखट टाकलेलं आहे आपण, तिखट आपल्या आवडीनुसार घ्या. हे बघा, असं पानांवर अधांतरी तेल लावून लिपायचं आहे फुलंगाचं बेसन. तर फुलंगा शिजवायला आपण असं दाथरा बनवलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यावर आता आपल्याला
भाऊन पांजा ते मजार.
पानांना लिपलेल्या फुलंगे असे वरती ठेवायचे अधांतरी. त्यानंतर असे एक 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 ठेवून घ्यायचे आहेत दात्र्यावर. तर असे सर्व फुलंगे आपण ठेवलेले आहेत शिजायला. आता याला चांगलं शिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर असं झाकून चांगलं दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचे आहे.
चलो आ जाओ भाई लोग, गर्मा गर्म फुलका खाने।
तर अंधार झालेला आहे आणि आपली फुलंगे पण शिजलेले आहेत. वाव, तर बघा अशी आपली फुलंगे शिजलेली आहेत, खूपच सुंदर. तर असे.
तर बघा, असे आपण सर्व फुलंगे काढून घेतलेले आहेत. आता पूर्वी हे असेच खाल्ले जायचे, विदाऊट फ्राय करून किंवा फोडणी देऊन.
भावना.
खूपच छान आहे. आम्ही असंच खातोय बिना तेलाचे. आपल्याला असे बिना तेलाचे आवडत नसतील तर फोडणी देऊन खा किंवा फ्राय करून खा, तिन्ही प्रकारामध्ये चांगले लागतात. तर आपण फोडणी देण्यासाठी असे फुलंगे बारीक करून घेतलेले आहेत. त्यानंतर साहित्य साहित्य आवडीनुसार तिखट, अर्धा चमच जिरा आणि अशा दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या बारीक करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर असं दोन पळी गोड तेल, तेल गरम झाल्यानंतर लसूण, तर लसूण व्यवस्थित सोनेरी झाल्यानंतर जिरा टाकलेला आहे आपण. त्यानंतर तिखट, तिखट आणि जिरा आणि लसूण व्यवस्थित परतून झालेला आहे. त्यानंतर असं फुलंगे अशा टाकायच्या आहेत. हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर असे सर्व मिश्रण चांगलं मिक्स झालेलं आहे आणि आपले फुलंगे देखील खायला तयार झालेले आहेत.
तो आज अभी हम अभी मतलब अभी मैं आई हूँ रान भाजी टेस्ट करने के लिए, तो चलिए टेस्ट करते हैं।
मनात मनात चार आशे.
ये बहुत ही टेस्टी रान भाजी है और आप भी अपने घर बनाइए और ऐसे ही हॉलीडे मनाइए, बहुत मजे कीजिए और साथ में शरबत बनाइए ऐसा और पीजिए। और मेरी वीडियो को लाइक और शेयर सब्सक्राइब कीजिए।